कसं पैशाचा खेळ आहे. दहा हजार रुपये बिहारमध्ये दिले. मला सांगा, एक उदाहरण देते मी तुम्हाला, स्वयंपाकाची वेळ झाली. संजय गांधी निराधारचे पैसे येत होते, कधी एक थांबले का हो? दादा जरा थांबा आता, मी महत्वाचं बोलतो. संजय गांधी निराधारचे पगारी एवढ्या वर्षात कधी थांबल्या? काँग्रेस सत्तेत असू देत नसू देत, सतत तुमच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधारचा पगार आला. एका महिलेला तेच एक आशेचं किरण होतं, संजय गांधी निराधारचा पैसा. काँग्रेस सत्तेत असू देत नसू देत. दोन गोष्टी ह्याच्यातून आहेत. लाडकी बहीण चे पैसे हे लोक सत्तेत आले आणि पैसे थांबले. दहा हजार रुपये बिहारमध्ये हे लोक सत्तेत आता आले, ते पैसे थांबणार आहेत. आणि संजय गांधी निराधारचे पैसे जे एका महिलेचं जीवन होतं, ते बीजेपी सत्तेत आल्यावर ते पैसे आता बंद. ह्याला तुम्ही माणुसकी म्हणता? ह्याला माणुसकी म्हणता? आज अतिवृष्टीमध्ये तुमच्या इथे पण घरात पाणी गेलं, झाले का कोणाचे पंचनामे? मिळाले का तुम्हाला दहा हजार रुपये? अजून नाही मिळाले. मिळाले का सांगा मला कोणाचे? किती वर्ष बीजेपी सत्तेत आहे? दहा वर्ष. एवढंच जर ह्याला करायचं होतं तर इकडे धडाधड पैसे द्यायला पाहिजे होते कोल्हापुरे साहेब. त्यांची सत्ता आहे ना, दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांची सत्ता आहे. का नाही केलं कोल्हापूर? दहा वर्ष दिलेत आपण त्यांना. आम्ही पाच वर्षात ते करून दाखवलं जे जेव्हा आमची सत्ता होती. दहा वर्ष ह्यांनी काही करून दिलं नाही आणि परत त्यांना तुम्ही पाच वर्ष दिली. हा फरक आहे. आणि हे मला सांगणं गरजेचं वाटतं, सत्तेसाठी नाही पण अस्तित्वासाठी, तुमच्या भविष्यासाठी. भरकटून जाऊ नका व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर. चार दिन की चांदनी फिर अंधेरी रात. पैशासाठी हा सगळा खेळ चाललाय, तुमच्या सुखदुःखासाठी नाही.